चांदूर रेल्वेच्या गौरवाचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज नगरात महाराजांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण करण्यात येत असून या परिसरातील नागरिकांनी आमदार प्रताप अडसड यांचे निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आभार व्यक्त केले. आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वाखाली चांदूर रेल्वे येथील छत्रपती शिवाजी महाराज नगरात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण करण्याचं कार्य सुरू आहे. जवळपास 50 लक्ष रुपये निधीच्या अंदाजे खर्चानं सदर सौंदर्यीकरणाचं कार्य करण्यात येत आहे. हा प्रकल्प छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्वितीय शौर्य व पराक्रमाचं प्रतीक म्हणून उभा राहणार आहे. सौंदर्यीकरणाच्या कामाला भरघोस निधी उपलब्ध करून दिल्यामुळे या परिसरातील नागरिकांनी आमदार प्रतापदादा अडसड यांचे आभार व्यक्त केले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या सौंदर्यीकरणाच्या कामाचा आम्ही विनंती केली होती की माननीय आमदार प्रतापदादा यांनी याकडे लक्ष द्यावं. त्यासाठी माननीय आमदार प्रतापदादा यांनी प्रथम 10 लाखाचा निधी मंजूर करून दिला. त्यानंतर लगेचच त्यामध्ये भरीव वाढ करत आणखी 40 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. म्हणजेच एकूण 50 लाखाचा निधी या सौंदर्यीकरणासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांचे मी समस्त छत्रपती शिवाजी महाराज नगर वासियांकडून मनपूर्वक आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.